हिरवा असतं किंवा असं असतं ना तुमच्या बॅगमध्ये, ते आपण कट करून आणलेलं आहे. हा, हे टाका याच्यात, इकडे टाकायचं. हे सगळं सल्फेट आहे आपल्याला. आणि आता जे काय दुसरे पाणी बकेटमध्ये राहिले आपलं, त्याच्यामध्ये पावणे दोन किलो झिंक सल्फेट टाकायचं. काय टाकायचं? बॅग आहे बघा, बॅग बॅग ते दाखवा. झिंक सल्फेटच्या अशी बॅग येते कुठल्या, त्यात ज्याच्यात फेरस विरघळलंय ही बकेटला परत ह्यात काय टाकायचं नाही, ही वेगळी ठेवायची, ही वेगळी घ्या, वेगळी ठेवायची. फेरस सल्फेट मध्ये काय ना, फेरस सल्फेट आता वेगळं ठेवायचं. हा क्रम महत्वाचा आहे. क्रम जे आता तुम्हाला दोन बकेट काय केले त्या फेरस मध्ये परत काय टाकायचं, जिकडे सात लिटर पाणी घेतलंय झिंक सल्फेट त्यात पावणे दोन किलो टाकून घ्यायचं. हे कंपन्यांचा फॉर्म्युला आहे आणि हा फॉर्म्युला मी कंपन्यांना बनवून देत होतो. आज हा तुम्हाला सिक्रेटासहित सगळा दिलेला आहे. तुम्हाला अंकुश पाटलाची सुद्धा गरज नाही, सगळं तुमच्या इथे दुकानावरती सगळं मटेरियल भेटतात. मग आता कसं घ्यायचं काय करायचं हे तुमचा विषय, बरोबर आहे. पावणे दोन किलो दोन घटक झाले, एका बकेटमध्ये आपला फेरस सल्फेट झाला, एका बकेटमध्ये आपला झिंक सल्फेट झाला. आता उरलेले जे काही घटक आहेत, बोरॅक्स, बोरॅक्स तीनशे ग्रॅम आणि मॅंगनीज सल्फेट तीनशे ग्रॅम टाका. कॉपर वगैरे लगे या टाकायचं नाही, बघा ह्या टाकायचं. कशा टाकायचे घटक? झिंक सल्फेट यात टाकले आपण, त्याच्यात बोरॅक्स तीनशे ग्रॅम टाका, हा बोरॅक्स तीनशे ग्रॅम आणि मॅंगनीज सल्फेट तीनशे ग्रॅम टाकायचं. काय करायचं म्हणजे ह्याच्यात एक घटक झाला आणि ह्याच्यामध्ये तीन घटक होतात. ह्याच्यात तीन घटक कुठले कुठले होणार? झिंक सल्फेट एक, बोरॅक्स तीनशे ग्रॅम आणि मॅंगनीज सल्फेट हा तीनशे ग्रॅम झाले. हे घटक तुमच्या दुकानावर इथे भेटतात की नाही वैरागमध्ये? परत काय म्हणा आम्हाला घटक साहेब मिळत नाही. दुकानामध्ये, खताच्या दुकानामध्ये ह्या सर्व बॅगा मिळतात. मग आता हे तीन, हा एक आणि याच्यामध्ये किती झाले घटक? तीन. म्हणजे घटक झाले किती? अजून एक कुठला राहिला आपला घटक? तो आता लगेच टाकायचा. लक्षात घ्या, पद्धत आहे त्या पद्धतीनुसार बनवायचं. आता काय करायचं, दोन्ही एकत्र करायचं. काय करायचं?
ज्याच्यामध्ये हा चांगले ढवळून घ्यायचं, विरघळून, गरम पाणी असल्यामुळे चांगलं विरघळणार. काय होणार? त्या गरम पाण्यामध्ये ते विरघळणार चांगलं. मग आता काय करायचं आपल्याला, हे दोन्ही एकत्र करायचं आहे. काय करायचं आहे? मग दोन्ही एकत्र करत असताना मग कुठली बाटली कशात वाटायची? नाही, दोन लिटर मध्ये सात लिटर वाटायचं, तेरस मध्ये सगळं वाटायचं. काय करायचं? तो क्रम लक्षात ठेवा, नाहीतरी मटेरियल तयार होत नाही. परत फोन येतात, सर मग तुमच्या पद्धतीने तुम्ही जसं दाखवलं तसं होत नाही. क्रम बदलायचा नाही. हा, वाटा यात. आता फेरस सल्फेट मध्ये हे जे तीन घटक टाकले होते, झिंक सल्फेट, मॅंगनीज सल्फेट आणि बोरॅक्स. होता होता काय होत नाही, होता होता एकदम होता फास्ट
हो, ते बकेटच होता की डायरेक्ट.
नाही, हलवत हलवत होतो, हलवून घ्या इकडलं. थोडासा कलर बदलायला लागला. काय लागला? आपल्या याचा कॉम्बीचा कलर कसला पाहिजे मला सांगा. हिरवा, गुलाबी, निळा, लाल, पांढरा. मग हिरवा कलर टाकायला पाहिजे ना त्यात आपल्याला. आपण शेवाया करतो, खुरड्या करतो, लग्नात बदाम करायचं, त्याच्यावर कलर टाकायचे, बरोबर आहे का? किंवा लॅपशीला शिऱ्याला वगैरे कलर देतो, खायला कलर टाकतात, बरोबर आहे का नाही? आपल्या याला सुद्धा कलर टाकायला पाहिजे का? का न टाकता कलर आला पाहिजे? हे चार घटक टाकलेलं आपलं कॉम्बिनेशन तयार झालं. आपलं म्हणजे फवाऱ्यासारखी कॉम्बी तयार झालेली नाही. अजून एक घटक राहिलेला, कुठला राहिलाय? हा, घ्या कॉपर अर्धा किलो दाखवा त्यांना कॉपर. बोरचूद असंच असतं ना? हा, टाका इकडे. आता पाच घटक तर आपले एकत्र झाले, म्हणजे कॉम्बी आपले तयार झाले. पाच घटक जर आपले एकत्र टाकले ना आपण, आपल्याला जे घटक एकत्र लागणार होते तेवढे घटक आपण एकत्र केले. आता कलर थोडासा बदलायला लागलाय. काय व्हायला लागलाय?
या या इकडे पुढे या. यस, सरका की पुढे.
टेंभुर्णी जी कार्यशाळा होते दहा ते साडेपाच माणसं हल्ली नाही शेत.
असू दे, असू दे.
बघा थोडासा कलर बदलला आपला, कसा आलाय गजगा कलर. हलवा. आता ह्यातला आपला मॅजिक करणारा आणि सगळ्याला एकत्र करणारा घटक कोणता आहे? तुम्हाला मी अगोदरच सांगितलेला. माझ्याकडे काय राहिलंच नाही, मग परत तुम्ही माझ्याकडे येणारच नाही, बंद झालं माझं दुकान. तसं मी माझ्याकडे घटक मिळतोय म्हणून मी सांगायला पाहिजे होतं आणि ते लपवून ठेवायला पाहिजे होतं, नाव वेगळं काहीतरी. पण आपलं मिशन काय, शेतकरी कर्ज मागायला दारात उभा राहिला नाही पाहिजे. आज हे जर कॉस्ट काढली, मायक्रोन्युट्रिएंट तीस रुपये मध्ये तयार होते. किती? तीस रुपये लिटर. आठशे रुपये लिटरचे एका साईडला मारायचं, तीस रुपये लिटरचे एका साईडला मारायचं, सेम रिझल्ट, कुठंही कमी फरक पडणार नाही. मग किती शेतकरी शेती सोपी आहे की नाही? शेती सोपी आहे, शेती करायला सांगणं सोपं आहे, तुम्हाला ज्ञान देणं सोपं आहे, पण पर्याय दिला नव्हता आतापर्यंत कुणी. काय दिला नव्हता? अशा पद्धतीने तुम्हाला आज मी जो तुम्हाला पर्याय दिलाय की जी गोष्ट तुम्ही ती वापरताय तीच गोष्ट तुम्हाला स्वस्तात करायचा पर्याय दिलाय. काय दिलाय? हो का, आता हे तुम्हाला गजगा कलर, हिरवा कलर आलेला. आज बऱ्यापैकी आता एक ही येतात, आपल्याला कुणाबद्दल यायचं नाही, अमिनो काय न्यूट्रोमॅक्स वगैरे येतात, ते महिनाभर ठेवा किंवा काय सोडा. पण हा जो आहे आपला, हा तुम्हाला चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट तयार होतो. हम्म आता लगेच तो फक्त आता ह्याच्यातला मॅजिक घटक टाकायचा राहिलाय. काय करायचं राहिलाय? हा, सायट्रिक ऍसिड तीनशे ग्रॅम टाका. सायट्रिक ऍसिड तीनशे ग्रॅम टाकलं की तयार, लगेच बॉटल भरायची की विकायची. काय करायचं? लाईफ एक वर्ष. हम्म हॅलो अजून किती वेळात आलं? किती वेळात मायक्रोन्युट्रिएंट तयार झालं? हो का, असं असतं ना? काय कलर टाकला की आपण काय केलाय?
किती सोपी शेती आहे. पाचशे सातशे रुपयाचं टॉनिक जर तीस रुपयामध्ये होत असेल, पण तुम्हाला मी सांगू, हे माझ्या जीवनात फार मोठं मी वाल्या कोळी होतो, मी सगळे करून बसलेलो आहे. आज वाल्मिक ऋषीच्या दृष्टीनं पहिले पाचवं पाऊल पडलेलं आहे. कितवं? पाचवी कार्यशाळा म्हणजे पाचवं पाऊल पडलेलं आहे. जीवाला पूर्ण अगदी एक वर्ष किती किती मिनिटात तयार झालं मला सांगा. बर, हे मटेरियल तुमच्या दुकानावर इथं मिळतंय, ट्रान्सपरंट आहे, काचेसारखं अगदी, याच्यात जरा सुद्धा राळ नाही, कुठं काही सुद्धा नाही बसले. बघा तुम्ही, फवारा असेल तीन मिली चार मिलीने घ्या. लिक्विड मायक्रोन्युट्रिएंट जे आता तीन मिलीचा डोस आहे, दोन तीन मिली चार मिलीचा डोस आहे. बरं, हे महाराष्ट्र शासनाचं मान्यता प्राप्त जी ग्रेड आहे त्या ग्रेडच हे तयार होतं. काय होतं? ड्रीप मधून पाच लिटर द्या, दहा लिटर द्या, स्वस्त आहे. आता काय अडचण आहे आपल्याला? पहिल्यांदा एक लिटर दोन लिटर सोडताना सुद्धा जीव खालीवर व्हायचा आपल्याला. हा पैसेच नसतात ना आपल्याला रोज. तिथं बारशेचं एक आमचं सरदार बर्डे म्हणून.